मला आठवतं, आज मला विशेष रूपाने आठवलं की ज्यावेळी हा सांताक्रूजचा एलिव्हेटेड पूल तयार झाला तेव्हा याची सुरुवात कुठून करावी असं सुरू होतं आणि त्यावेळी सगळ्या अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं अजून त्यांनी लहान केला आपला, पण जसं आपण बांद्र्याच्या पुलावर उतरलो तिथून वरतून पूर्ण पूल करायची त्यावेळी खरं म्हणजे गरज होती. एवढंच नाही तर काही लोकांनी अशी सूचना दिली होती की हा पूल सरळ आपण एलिव्हेटेड रोडच करावा, म्हणजे जिथे खाली उतरता येईल तिथे फक्त त्याला एंट्री पॉईंट्स फक्त द्यावे. पण काळाच्या ओघामध्ये प्लॅनिंग करत असताना प्लॅनरला नेहमी पन्नास वर्षाचा दूरगामी विचार करावा लागतो. मुंबईच्या अनेक कामामध्ये दूरगामी विचार झाला नाही, त्याचे परिणाम आज मुंबईकर भोगत आहेत. जनसंख्या वाढत चाललेली आहे आणि सुविधा मात्र नाही आहेत. आणि त्याचं कारण असं आहे की मुंबईमध्ये मुंबईच्या विकासाकरता जी vision ठेवून त्या कार्यक्रम अंमलबजावणी व्हायला पाहिजे होती ती ज्याप्रमाणे ज्या सरकारांना आणि विशेषतः महानगरपालिकेत ज्यांना संधी मिळाली त्यांनी या दृष्टीने गंभीरतेने विचार केला नाही. हीच मुंबईची सगळ्यात मोठी समस्या आहे.